नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा फक्त 20 मिनिटात तयार करणार आहोत. सकाळच्या घाईच्या वेळेस नाश्त्यासाठी तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करू शकता. अगदी झटपट असा हा तयार होतो. यामध्ये मी कुठलंही लिंबू सत्व, सायट्रिक ॲसिड, सोडा, दही काही न वापरता अगदी कुकरमध्ये आपण झटपट 20 मिनिटात हा ढोकळा तयार करतो. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की ढोकळा करून पहा. अगदी छान जाळीदार मऊ लुसलुशीत असा ढोकळा हा तयार होतो. तर हा ढोकळा आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर इथे मी हे एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आपण केक बनवण्यासाठी ज्या ॲल्युमिनियमचा टीनचा वापर करतो ते टीन देखील तुम्ही इथे ढोकळा वाफवण्यासाठी वापरू शकता. तर इथे मी हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर गॅसवरती मी एका बाजूला एक ग्लासभर पाणी कुकरमध्ये गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता आपण ढोकळ्याचं मिश्रण तयार करूयात. त्यासाठी मी हे मिक्सरचं मध्यम आकाराचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी कपाने मोजून हे 1.5 कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. तर बेसन आपल्याला कपाने मोजून किंवा तुमच्या घरामध्ये एखादी वाटी असेल तर त्या वाटीच्या सहाय्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला रवा वगैरे वापरायचा नाही आहे, फक्त आपण बेसनाचा हा ढोकळा बनवत आहोत. नंतर मी यामध्ये पाव चमचा मीठ टाकलेला आहे, 2 चमचे इथे मी साखर टाकलेली आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला इथे हळद टाकायची आहे. तर हळद जास्त टाकू नका, जास्त हळद टाकली तर ढोकळ्याचा रंग असा लालसर होऊ शकतो, रंग बिघडू शकतो. त्यामुळे अगदी चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर मी इथे अगदी एक चिमूटभर हिंग टाकलेला आहे. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे एका लिंबाचा रस आणि इथे मी काही 1 इंच आल्याचे तुकडे असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 3 ते 4 इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं आणि हिरवी मिरची टाकल्यामुळे ढोकळ्याला अगदी छान अशी चव येते आणि हे मिश्रण आपण यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये त्याच कपाने मोजून मी साधारण 1 कपभर यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिश्रण आपलं फिरून झालेलं आहे आणि एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर केलेलं आहे. तर अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी याची आहे. जर तुम्हाला मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही नंतर थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. नंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे खाण्याचं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे जो ढोकळा असतो तो अगदी मऊ लुसलुशीत तयार होतो आणि खाताना आपल्या घशामध्ये अडकत नाही. तर तेल टाकून आपल्याला हे व्यवस्थित बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 इनोचं सॅशे. तर हे पहा, इनो टाकायच्या अगोदर आपल्याला सर्व तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे इनो टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला हा ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. जर तुम्ही जास्त वेळ घेतलात तर आपला ढोकळा हा व्यवस्थित फुलणार नाही किंवा अगदी मऊ असा लुसलुशीत तयार होणार नाही. त्यामुळे इनो टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये इनो टाकल्यानंतर आपलं हे जे मिश्रण आहे ते मस्त असं फुललेलं आहे, अगदी फ्लफी आणि मस्त हलकं असं हे मिश्रण आपलं ढोकळ्याचं तयार झालेलं आहे. तर एकजीव असं छान एकाच डायरेक्शननी आपल्याला हे मिश्रण फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे बॅटरचा रंग देखील थोडासा असा फिकट झालेला आहे. अगदी आपलं हे मस्त आपलं हे ढोकळ्याचं बॅटर वाफवण्यासाठी तयार झालेलं आहे. आपण ऑलरेडी टीनला तेल लावून ठेवलेलं होतं, तर ही प्रोसेस आपली पटकन व्हावी म्हणूनच आपल्याला अगोदर तेल टीनला लावून ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर पाणी देखील गरम करून ठेवायचं आहे. म्हणजे आपण झटपट हा ढोकळा वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे जे सर्व मिश्रण आहे मी या टीनमध्ये ओतलेलं आहे आणि आपण ऑलरेडी पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तर लगेचच आपल्याला हा जो टीन आहे, हे जे भांडं आहे कुकरचं, ते वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी हे भांडं ठेवलेलं आहे आणि आपल्याला हा जो कुकर आहे तो मीडियम आचेवरती ठेवायचा आहे आणि याचं झाकण लावून आपल्याला याची शिटी काढायची आहे आणि साधारण 20 मिनिटासाठी हा जो ढोकळा आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर 20 मिनिटं झालेली आहेत आणि नंतर मी साधारण 10 मिनिटासाठी कुकर पूर्णपणे थंड करून घेतला होता. तर हे पहा, यामध्ये मी टूथपिक टाकून बघत आहे तर टूथपिक अगदी क्लिअर निघालेली आहे. म्हणजे आपला ढोकळा पूर्णपणे मस्त वाफून झालेला आहे, छान शिजलेला आहे. तर आता आपण हा ढोकळा डिमोल्ड करूयात. तर प्रथम आपल्याला सुरीने याच्या ज्या कडा आहेत त्या लूज करून घ्यायच्या आहेत आणि एखादी डिश घेऊन आपल्याला अशा पद्धतीने हा जो ढोकळा आहे तो डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता यावरती थोडंसं टॅप केल्यानंतर अगदी मस्त आपला हा छान ढोकळा निघालेला आहे भांड्यातनं आणि मस्त असा मऊ लुसलुशीत दिसत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त जाळीदार आपला छान हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याची फोडणी तयार करूयात. त्यासाठी साधारण 1 चमचाभर मी एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं आपलं गरम झालं की त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आपल्याला टाकायची आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी आतमधून चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. आणि नंतर मी यामध्ये 1 चमचाभर साखर टाकत आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला हे सर्व मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅस मी ठेवलेला आहे. आणि नंतर मी यामध्ये साधारण अर्धा ग्लास पाणी टाकत आहे.
तर नुसती तेलाची फोडणी यामध्ये टाकू नका, यामध्ये थोडंसं पाणी टाका, म्हणजे आपली फोडणी छान तयार होते आणि ढोकळ्यामध्ये हे जे साखरेचं पाणी, फोडणीचं पाणी आपण तयार केलेलं आहे ते छान ॲब्झॉर्ब होतं आणि त्यामुळे आपला ढोकळा चवीला खूप छान लागतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली ही फोडणी तयार झालेली आहे आणि याला उकळी येईपर्यंत आपल्याला ही फोडणी शिजून घ्यायची आहे. तर आपली फोडणी तयार झालेली आहे, ती पूर्णपणे आपण गार करून घेऊयात आणि ढोकळा देखील मस्त आपला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार जसा मार्केटमध्ये मिळतो तसाच आपला परफेक्ट असा हा ढोकळा आपण कुकरमध्ये फक्त 20 मिनिटात तयार केलेला आहे. तर कुठलेही डाळ तांदूळ न भिजवता फक्त बेसनाचा झटपट तुम्ही सकाळच्या वेळेस घाईच्या वेळेस हा नाश्ता लहान मुलांना टिफिनला वगैरे तयार करून देऊ शकता. तर आता आपण हा ढोकळा कट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी इझिली मस्त हा ढोकळा कट होत आहे. तर तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही हा ढोकळा कट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता अगदी कुठलंही डाळ तांदूळ न वापरता, न भिजवता, काहीही खटाटोप न करता किंवा यामध्ये आपण रवा देखील काही वापरलेला नाही आहे, फक्त बेसन पिठाचा वापर करून अगदी मस्त हा सोप्या साध्या पद्धतीने आपण हा जाळीदार ढोकळा तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा हा आपला जाळीदार मार्केट स्टाईल ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर आता आपण यावरती फोडणी टाकून घेणार आहोत.
तर मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा आपला ढोकळा आपण फक्त 20 मिनिटात कुकरमध्ये तयार केलेला आहे. तर सकाळच्या घाईच्या वेळेस तुम्हाला नाश्त्यासाठी कुठला पदार्थ अगदी पटकन बनवायचा असेल तर हा ढोकळा तुम्ही नक्की बनवू शकता. अगदी खूप छान होतो हा ढोकळा, मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतोच, त्याचबरोबर चव देखील अप्रतिम लागते. तर तुम्ही देखील ही ढोकळ्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि ती कशी झाली त्याचा मला अभिप्राय कळवायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.